घर हडप करून जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी भाजपाचे माजी नगरसेवक मनोहर डुंबरे यांच्यावरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती पीडित तरुणीचे पती अशोक सोनावळे यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत दिली आहे. फुफानी कंपाऊंड, डोंगरीपाडा, किंगकॉंग नगर येथे स्वप्नाली अशोक सोनावले यांचं घर आहे. हे घर त्यांनी भाडेतत्वावरती दिलं आहे. फेब्रुवारी 2023 मध्ये भाडेकरूंचा करारनामा संपल्यानंतर स्वप्नाली सोनावले या घराचा ताबा घेण्यासाठी गेल्या असता संबंधित भाडेकरूने घराचा ताबा सोडण्यास नकार दिला. तसेच हे घर मनोहर डुंबरे यांनी 10 लाखाला विकले असल्याचं त्यांनी सांगितलं. या संदर्भात भाडेकरूने डुंबरे यांच्याशी स्वप्नाली यांचे फोनवरती बोलणं करून दिलं. मात्र जुजबी बोलून डुंबरे यांनी फोन बंद केला. त्यामुळे स्वप्नाली सोनावले यांनी पुन्हा डुंबरे यांना फोन केला असता, हे घर माझं आहे, तुम्ही कोण आहात, मी इथला नगरसेवक असून माझी मालकी आहे, असं म्हणत डुंबरे यांनी स्वप्नाली सोनावले यांना जातीवाचक शिवीगाळ केली होती. या प्रकरणी कासारवडवली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार अर्ज दाखल केला होता. मात्र पोलिसांनी कारवाई न केल्याने स्वप्नाली सोनावले यांनी न्यायालयामध्ये याचिका दाखल केली होती. यावरती निर्णय देताना 9 जुलै रोजी न्यायालयाने गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार रात्री कासारवडवली पोलीस ठाण्यामध्ये अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याच्यानुसार गुन्हा दाखल केला आहे. यावेळी अण्णाभाऊ साठे यांचे वंशज सचिन साठे, अशोक सोनावले, रमेश संभुकराव, राजाबाई सूर्यवंशी, समीर भाऊ नेटके, ज्ञानेश्वर राजपंके, कृपेश सूर्यवंशी, नाना मगदूम, चंपत गवले, रवी शिरसाट, दीपक आवरे, जगदीश सोनटक्के, मल्हारी शिंदे, संजय भोसले, माणिक राजपंके, कृष्णा खंडागळे इत्यादी उपस्थित होते.
मी मास संघटनेचा अध्यक्ष व सकल मातंग समाज समन्वयक आणि या ठिकाणी ठाणे जिल्हा साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे संयुक्त जयंतीच्या कार्यकारिणीच्या वतीने या ठिकाणी आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात येत आहे. या ठिकाणी आमच्या समाजातील सक्रिय कार्यकर्ते अशोक सोनवणे यांना वारंवार गेल्या 1.5-2 वर्षापासून माजी नगरसेवक मनोज डुंबरे सातत्याने त्रास देत आहेत आणि यांच्या असणाऱ्या घरावर 2 वेळा कारवाई करायला लावलेली आहे. या ठिकाणी असणारं त्यांचं स्वतःचं एक गाळा आहे, त्या गाळावर पण कारवाई करावी लागली करण्यात आलेली आहे. या ठिकाणी त्यांच्यावर सातत्याने गुन्हा दाखल व्हावा यासाठी समाजातील वेगवेगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी मिळून या ठिकाणच्या DCPला पत्रव्यवहार निवेदन केलं होतं, परंतु त्यांना राजकीय दबावापोटी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नव्हता. त्यानंतर सगळ्या समाज बांधवांनी ठरवलं आणि त्यांना न्यायालयीन पद्धतीने 156(3) अनुषंगाने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कलम 315 व 319च्या अनुषंगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु अद्याप त्यांना अटक झालेली नाही. त्यांना अटक करण्यासाठी गेल्या तासभरापूर्वी आम्ही पत्रकार परिषद घेतली, त्यावेळेला कळविण्यात आले आहे की 8 दिवसाच्या आत जर त्याला अटक झाली नाही तर अशोकचा जो कुटुंब आहे तो कमिशनर ऑफिस किंवा कलेक्टर ऑफिस समोर उपोषणाला बसणार आहे.
अपमान करणारे हेच मनोहर डुंबरे होते. त्यावेळी आम्ही मातंग समाजाच्या वतीने आंदोलन केलं होतं आणि त्याच आंदोलनाचा आम्ही यावेळी तुम्हाला सांगतोय की माननीय गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री यांना आम्ही मातंग समाजाच्या वतीने आणि सर्व बहुजन समाजाच्या वतीने आम्ही विनंती करत आहोत की त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे सर्वांचेच आहेत. त्याच्यामुळे या परमपूज्य महात्म्यावर जो अवमान झालेला आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत लवकरात लवकर गुन्हा दाखल व्हावा ही आम्ही यावेळी परत मागणी करत आहोत आणि झाली नाही तर आम्ही परत या पुढे मोठं आंदोलन घेऊ हे या निमित्त आम्ही सांगू इच्छितो.